हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे आपल्याला एका म्हणजे सबस्क्रायबर ताईंची कमेंट होती, जी की अशी होती की मेघा स्लिव्हजची कटिंग दाखवा. <clears throat> तर आपण त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर त्यांच्या डिमांडनुसार आपण आज व्हिडिओ करून व्हिडिओ बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी तर <clears throat> तुम्हाला दोन बाह्या जर काढायच्या आहेत, तशी मी ही पेपर कटिंग तुम्हाला पेपरवर पण दाखवली असती, बट पेपरवर नाही दाखवत, डायरेक्ट तुम्हाला कपड्यावर दाखवते मी कसं करायचे आहे. सगळ्यात पहिले कपड्याची त्रिकोणी घडी घालून घ्यायची आहे या पद्धतीने. हे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने अशी तुम्हाला त्रिकोणी घडी घालायची आहे मेगा स्लीवची. म्हणजे <clears throat> आधी कपडा डबल घ्यायचा आहे, जो की असा डबल कपडा घेतल्यानंतर त्याची त्रिकोणी घडी घालून घ्यायची आहे अशी, त्या आणि त्यानंतर पुन्हा अशी फोल्ड करून घ्यायची. म्हणजे तुम्हाला ज्या बाह्या मिळणार आहेत त्या दोन बाह्या मिळणार आहेत. तर इथे तुम्हाला मी फक्त दाखवण्यासाठी ही स्लीव्ह म्हणजे कशी करायची काय दाखवत आहे <coughs> डिरेक्टली कपड्यावर. तर तुम्हाला ज्यावेळेस रेडी म्हणजे ज्यावेळेस कटिंग करायची त्यावेळेस तुम्ही करू शकता, बट आत्ता मी तुम्हाला दाखवून देत आहे. <coughs> तर आपल्याला जे माप टाकायचे आहेत ती जी ही बंद बाजू आहे या बाजूने माप टाकायचे आहेत, ही जी ओपन बाजू आहे या बाजूने माप टाकायचे नाही आहेत. तर आपण इथे खून करून घेऊयात तशी, ही ह्या बाजूला आपल्याला माप टाकायची नाही आहेत. तर मी तुम्हाला दाखवते. तर सपोज आपल्या ब्लाऊजची जी बाहीची उंची आहे, तुम्हाला मेगा स्लीव्ज बाही जर करायची असेल तर तुमच्या बाहीची उंची जी आहे सपोज आपण घेऊ इथे साडेतीन आहे, <clears throat> तर साडेतीनच्या निम्म जितकंही राहील तिथे मध्यावर एक खून करून घ्यायची आहे या पद्धतीने. म्हणजे मी साडेतीनचं मध्यावर जर घेतले तर पावणे दोन राहतंय आणि पूर्ण जी बाही आहे ती साडेतीन आहे. म्हणजे इथे बाहीची उंची टाकायची, इथे याचा मध्य काढायचा, मध्यावर मुंढ्याचा <clears throat> माप टाकायचं आहे. इथे मुंढ्याचं माप सपोज चौदा आहे, आपण इथे अंदाजे माप टाकतोय, हे कोणाच्या मापाचं ब्लाऊज नाही आहे, मी फक्त हे तुम्हाला डेमोसाठी दाखवत आहे. तर सर्वप्रथम आपण जी <clears throat> इथे मुंड्याचं माप टाकलं आपण सात इंच आणि इथे आपण दंडाचं माप टाकणार आहोत जसं काय साडेपाच इंच. तर आता ही जी दोन मापे आहे तर ही आपण जोडून घेणार आहोत या पद्धतीने आणि हे घेणार आहोत या पद्धतीने जोडून हे असं, आणि हा जो आकार आहे तो या पद्धतीने द्यायचा. हे पहा, या पद्धतीने असा असा आकार द्यायचा आहे. हे तर हे ते खुणाचं चिन्ह होतं, हे जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं. तर हा जो आकार आहे तर हा आकार द्यायचा आहे आपल्याला आणि हा मध्याचा आकार आहे. तर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. सर्वप्रथम आपण काय केलं, पहिले डबल कपडा घेतला, नंतर हा फोल्ड केला, पुन्हा डबल फोल्ड केला आपण हा कपडा. ज्यावेळी तुम्हाला बाही करायची आहे त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने कपडा घ्यायचा आहे, म्हणजे तुमची बाही डबल निघेल. म्हणजे तुम्हाला डबल बाही जर काढायची असेल तर या पद्धतीनेच तुम्हाला करायचं आहे. आणि ही घडी मेगा स्लीव्ह जे बाही जी आहे तर त्याला हे जे टोक वगैरे निघतं ना, तर त्याचंच म्हणजे हे त्याचंच हे आहे की हे या पद्धतीने त्रिकोण केल्यानंतर त्या मेगा स्लीव्हजला मस्त आणि छान असं टोक निघतं आणि त्यामुळे ती बाही अतिशय आकर्षक आणि छान दिसते. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण कपडा डबल फोल्ड वगैरे पद्धतीने करून घेतल्यानंतर ही जी बाही आहे ती साडेतीन टाकली. मग ह्या साडेतीनचा मध्य घेऊन मध्यावर खून केली. मध्यावरून खून करून घेतल्यानंतर सात इंच आपण मुंड्याचं माप टाकलं, दोन इंच त्याच्यामध्ये फिटिंग म्हणजे शिल शिलाई मार्जिन वाढवली. त्यानंतर सहा इंच आपण <clears throat> दंड घेऊन हे पाहू शकता सहा किंवा साडेपाच इंच आपण दंड घेऊन दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन वाढवलं. त्यानंतर इथून आपण असा आकार दिला. तर याला या मेगा स्लीव्ज बाहीला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचे, म्हणजे काही जण देतात ही, पण पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा नाही. पुढच्या मुंड्याचा आकार दिला नाही तर जे पुढचं जे टोक आहे ते एकदम अतिशय व्यवस्थित आणि छान दिसतं. आणि ही बाही जी आहे तुम्हाला अशी या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुमचे जेही मापं असतील ते या पद्धतीने तुम्ही फोल्ड करून घ्या कपडा आधी. त्यानंतर तुमचे जे काही मापं असतील, बाहीची उंची म्हणा किंवा मुंडा किंवा दंड म्हणा, ते तुमचे मापानुसार तुमची हे याच्यातली मापे बदलतील. बाकीचा जो कपडा फोल्ड वगैरे आहे तर तुम्हाला याच पद्धतीने कपडा फोल्ड करूनच मेगा स्लीवची बाही कटिंग करायची आहे. तर I hope so तुम्हाला ही बाही जी आहे ही कळाली असेल किंवा समजली असेल. तर अतिशय सोपी आहे मेगा स्लीवची पद्धत जी की अशी आहे. तर चला आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Thank you.